आमच्याकडे काय चालू आहे? लाडकी बहीण लाडका भाऊ. अहो लाडकी बहीण आणि लाडका भाऊ एकत्र आले असते, दोन्ही पक्ष टिकले असते.
पण आता ठीक आहे, आता त्या गोष्टीवर बोलण्यात अर्थ नाही. पुलाखालून पाणी बरंच वाहून गेलेलं आहे.
भविष्यात येणाऱ्या पुढच्या पिढ्यांसाठी आपण काय वाढून ठेवतो, काय करून ठेवतो? पण आमच्याकडे ह्या मूळ गोष्टींकडे लक्ष द्यायला, पाण्याच्या प्रश्नावरती, आरोग्याच्या प्रश्नावरती, नोकरीच्या प्रश्नावरती आमच्याकडे वेळ नाहीये. आमच्याकडे काय चालू आहे? लाडकी बहीण लाडका भाऊ. अहो लाडकी बहीण आणि लाडका भाऊ एकत्र आले असते, दोन्ही पक्ष टिकले असते. योजना कशाला पाहिजे त्याच्यासाठी? बहिणीला 1,500 रुपये देणार आणि काहीतरी काहीतरी असंच आहे ना, 1,500 रुपये महिन्या वगैरे आहेत का पैसे मुळात राज्य सरकारकडे? रस्त्यावरचे खड्डे बुजवायला नाही आहेत, हे इथून कुठचे खड्डे बुजवणार आहेत?
त्यांची जी भूमिका आहे त्या भूमिकेच्या दृष्टीनं त्या काळात त्यांनी प्रयत्न करायला काही हरकत नव्हती, त्यांची त्या दोघांची ओळख होती. पण आता ठीक आहे, आता त्या गोष्टीवर बोलण्यात अर्थ नाही. पुलाखालून पाणी बरंच वाहून गेलेलं आहे. दोन वेगळे पक्ष झाले, वेगळे अस्तित्व तयार झाली. महाराष्ट्रातल्या जनतेने पवार साहेबांची भूमिका, सुप्रियाताईंची भूमिका याला समर्थन दिलेलं आहे. आणि महाराष्ट्रात आजही मोरल लोकांचं नैतिकतेला महत्व आहे. नैतिकतेला महत्व देणारी जोपर्यंत महाराष्ट्रात जनता आहे तोपर्यंत चिंतेचं कारण नाही. त्यामुळं आमचा पक्ष का फुटला, कोणत्या कारणामुळे फुटला हे सगळ्या देशाला नाही जगाला माहिती आहे. त्यामुळं आजही पवार साहेबांच्या मागं महाराष्ट्रातली लोक ठामपणाने उभी आहेत. नाहीतर 10 जागापैकी 8 जागा आणि 9वी जागा आल्यातच जमा आहे. एवढा परफॉर्मन्स सहजासहजी कुठं पाहता येत नाही, तो आज दिसतोय. बाहेर बरीच शेकडो माणसं दार वाजवत आहेत, आत येण्याचा प्रयत्न करतायत. बाजीप्रभू देशपांडे थकलेले आहेत, खिंड लढवणारे. त्यामुळे आपली परवानगी असेल.
सगळ्यांचे आभार.